नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Govardhan Shinde Knowledge Bridge या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही आतापर्यंत खूप छान प्रतिसाद दिलेला आहात. आतापर्यंत आपण खूप साऱ्या ट्रिक्स घेतलेल्या आहेत. आता आपण एक अत्यंत महत्त्वाची ट्रिक आज घेऊन आलो आहोत, वर्गमूळ काढण्याची सर्वात सोपी पद्धत. त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Square root trick. वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत आज आपण घेणार आहोत. वर्गमूळ काढण्याच्या अनेक पद्धती तुम्ही पाहिल्या असतील, पारंपरिक पद्धती पाहिल्या असतील, भागाकार करून, हे करून, ते करून, परंतु आज मी सगळ्यात सोपी पद्धत या ठिकाणी सांगणार आहे. अगदी लहान मुलांपासून ते M P S C, police भरती, यू पी एस सी या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही ट्रिक अत्यंत उपयुक्त असणार आहे. मी आताच हा व्हिडिओ, माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणणार नाही. शेवटी ही ट्रिक आवडल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ट्रिक आवडली तर लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्ग आणि वर्गमूळ म्हणजे काय हे थोडक्यात मी सांगतो, हे तुम्हाला माहीत आहेच, तरी सुद्धा पहा. वर्ग म्हणजे काय? एखाद्या संख्येला त्याच संख्येने दोनदा गुणणे म्हणजेच काय? वर्ग. जसं की चारला चारने गुणले, चारचा वर्ग किती? सोळा. परंतु वर्गमूळ म्हणजे काय मग पहा, या ठिकाणी चारचा वर्ग आपण करतो, चार गुणिले चार म्हणजेच काय? सोळा. आता सोळा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? चारचा वर्ग, म्हणजेच त्याला वर्गमुळात सोळा असं लिहिलं जातं. हे चिन्ह आहे वर्गमुळाचं, हे चिन्ह वर्गमुळात सोळा म्हणजे सोळा ही संख्या कोणाचा वर्ग आहे? चारचा वर्ग आहे. म्हणजेच काय तर सोळाचा वर्गमूळ चार आहे. सोळाचा वर्गमूळ किती आहे? चार आहे. हे लक्षात आलं असेल आपल्याला वर्गमूळ म्हणजे काय. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही उदाहरणं घेऊया, काही गोष्टी महत्वाच्या आहेत त्या अगोदर समजून घ्या, उदाहरणं घेऊया, ट्रिक सांगतो आणि मग शेवटी ही ट्रिक आवडली तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येचा वर्गमूळ काही सेकंदात कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी काही गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. कोणतीही कोणत्याही संख्येचा वर्गमूळ तुम्ही सहज काढू शकता. काय माहीत असणं आवश्यक आहे की पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, कोणता अंक येतो पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी? एक, चार, सहा, नऊ हेच अंक येतात पूर्ण वर्ग संख्या. आता पूर्ण वर्ग संख्या म्हणजे काय?
उदाहरणार्थ एकोणपन्नास कोणाचा वर्ग आहे? सातचा वर्ग आहे. सातचा वर्ग एकोणपन्नास म्हणजे एकोणपन्नास ही संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे, म्हणजे कोणत्या तरी संख्येचा ती वर्ग आहे आणि म्हणून पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक, चार, सहा आणि नऊ येतात. आणखीन कोणते दोन अंक येतात? शून्य आणि पाच पण येतात बा. म्हणजे पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजे पंचवीसच्या एकक स्थानी कोणता अंक येतो? पाच. म्हणजे पाच आणि शून्य, पाच आणि शून्याचं अगदी सोपं आहे, ते आपण नंतर पाहू. परंतु एकक स्थानी पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक, चार, सहा आणि नऊ या हे अंक येतात. तर आता इकडे पहा, वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी मग कोणते अंक येतील? जर लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे, जर एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक हा अंक असेल तर त्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी एक किंवा नऊ यापैकी कोणताही एक अंक असतो. आता हे कसं काढलं एक किंवा नऊ? तुम्हाला वर्ग माहित आहेत, एकदा पहा. एकचा वर्ग काय सांगा पटपट.
एक, एक, चार,
एकचा वर्ग, दोनचा वर्ग, चारचा, तीनचा वर्ग,
नऊ,
चारचा वर्ग, पाचचा वर्ग,
सोळा, पंचवीस,
सहाचा वर्ग,
छत्तीस,
सातचा वर्ग,
एकोणपन्नास,
आठचा वर्ग,
चौसष्ट,
नऊचा वर्ग
एक्क्याऐंशी,
आणि दहाचा वर्ग.
शंभर.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या संख्येच्या या पूर्ण वर्ग संख्या आहेत. एक, चार, नऊ, सोळा या काय आहेत? पूर्ण वर्ग संख्या आहेत. त्याच्या एकक स्थानी काय काय आहे पाहूया आपण. एकक स्थानी काय हो? या एकच्या एकक स्थानी काय आहे? एक आहे. या चारच्या एकक स्थानी काय आहे? चारच आहे. नऊच्या एकक स्थानी काय आहे? या सोळाच्या एकक स्थानी काय आहे? या पंचवीसच्या एकक स्थानी किती आहे? छत्तीसच्या एकक स्थानी किती आहे? एकोणपन्नासच्या एकक स्थानी किती आहे? चौसष्टच्या एकक स्थानी किती आहे? एक्क्याऐंशीच्या एकक स्थानी किती आहे? आणि शंभरच्या एकक स्थानी किती आहे? एक, चार, नऊ, सहा. म्हणजे पहा एक, चार, सहा, नऊ, म्हणजे क्रम मागे पुढे झाला तरी चालतो. पूर्ण वर्ग संख्येच्या एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक, चार, सहा, नऊ या अंक येतात. आता आपण पाच आणि शून्य हे पण एकक स्थानी पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी येतात, परंतु आपण ते सोपे आहेत, आपण नंतर घेऊ, त्यांना स्किप करू. आता पहा या ठिकाणी या एकच्या एकक स्थानी किती आहे? पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक आहे, तर या ठिकाणी सुद्धा एक आहे. पहा म्हणजे एक आणि नऊ या संख्येच्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक आहे. या ठिकाणी चार आहे, इथे पण किती आहे बघा, चार आहे, इथे नऊ आहे, इथे पण किती आहे? इथे सहा आहे, इथे पण किती आहे? सहा आहे. म्हणजे काय हो, एक पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर एक असेल तर त्याच्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी एक किंवा नऊ येतं. कसं? पुन्हा एकदा पहा, एक एकक स्थानी एक आहे पूर्ण वर्ग संख्येच्या, इथं पण एक आहे, बरोबर आहे. म्हणजेच त्या संख्येचा वर्गमूळ जर केला आपण तर त्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी एक किंवा नऊ येतं. काय येतं? जसं एक्क्याऐंशीचा वर्गमूळ याच्या एकक स्थानी किती आहे? एक आहे, आणि म्हणून त्याचा वर्गमूळ किती? नऊ. याच्या सुद्धा एकक स्थानी किती आहे? एक आहे, म्हणून त्याचा वर्गमूळ किती? एक. आलं लक्षात आपल्याला आता? तसं आता चारचं पहा, एकक स्थानी जर चार असेल तर त्याच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी किती अंक येऊ शकतो? इथे चार, इथे चार, म्हणजे चारचा वर्गमूळ दोन आणि इथे चारचा वर्गमूळ आठ, म्हणजे दोन किंवा आठ. एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर चार असेल तर त्याचा वर्गमूळ काढते वेळी त्याच्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी दोन किंवा आठ येऊ शकतं. तसेच सहाचा पहा आपण, सहा कोणता वर्गमूळ वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी किती येऊ शकेल? चार किंवा या ठिकाणी सहा. समजलं? त्यानंतर नऊ, एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर नऊ असेल तर त्याच्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी किती येऊ शकेल?
एक
नऊ. पहा इथं तीन किंवा सात, त्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी तीन किंवा सात येऊ शकतं.
सात
आता हे फक्त एवढंच लक्षात ठेवा, हे पाठ करण्याची काही आवश्यकता नाही, परंतु आपण उदाहरणं सोडवते वेळी हे लक्षात येईल. लक्षात ठेवा, काय सांगितलं पुन्हा एकदा पहा, पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी म्हणजे समजा एकोणपन्नास संख्या घ्या किंवा एकशे एकवीस घ्या किंवा दोनशे पंचवीस घ्या, म्हणजे त्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानीचा अंक पाहायचा, एवढ्यापैकी आहे का? असेल तर त्याचा वर्गमूळ काढताना त्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी समजा उदाहरण मी इथं इथं सांगतो पहा, एकशे एकवीस घेतला, कोणता घेतला? या संख्येच्या एकक स्थानी कोणता आहे?
एक
एक आहे, आणि म्हणून त्याच्या वर्गमूळच्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? एक येईल किंवा नऊ येईल. आलं लक्षात? आता एक उदाहरण आपण काही प्रॅक्टिस करू आणि मग ट्रिक सांगतो, त्यानंतर तुम्हाला पुढच्या काही पुढचे काही उदाहरणं आहेत त्याच्यातले काही उदाहरणं मी सांगणार आहे ट्रिक्स आहे, आणि बाकीचे उदाहरणं तुम्हाला सोडवायचे. जसं पहा तीन हजार एकशे छत्तीसचा वर्गमूळ अगदी काही सेकंदात मी काढून दाखवणार आहे. चार अंकी असेल, तीन अंकी असेल किंवा अगदी पाच अंकी संख्यांचे वर्गमूळ ट्रिकच्या मदतीने काही सेकंदामध्ये काढणार आहोत. आता आपण काही उदाहरणे पाहूया.
पहा, आता आपण काही उदाहरणं सोडवून घेत आहोत. हे एवढे उदाहरणं दिलेली आहेत, यापैकी काही उदाहरणं मी घेणार, काही उदाहरणं तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा, त्या ट्रिकने सोडवा. नक्कीच मला विश्वास आहे की या ट्रिकने तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग, कोणत्याही पूर्ण वर्ग पूर्ण वर्ग संख्येचा वर्गमूळ अगदी तुम्ही सहज काढू शकाल. एक उदाहरण पहा, सहा हजार चौऱ्याऐंशी म्हणजे वर्गमुळात वर्गमुळात सहा हजार चौऱ्याऐंशी बरोबर किती, म्हणजे काय हो की सहा हजार चौऱ्याऐंशी ही पूर्ण वर्ग संख्या आहे, तिचा वर्गमूळ आपल्याला काढायचा आहे. सहा हजार चौऱ्याऐंशी कोणत्या संख्येचा वर्ग आहे माहिती आहे तुम्हाला? नाही. तर आता आपण ट्रिकनुसार पाहू. पहा, मी या ठिकाणी तीन स्टेप सांगणार आहे, तीन स्टेप लक्षात ठेवा, संपलं. कोणते कोणते स्टेप सांगा. सहा हजार चौऱ्याऐंशी या संख्ये ही पूर्ण वर्ग संख्या आहे आणि या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी किती आहे हो? चार. आपण आताच पाहिलंय की जर एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर चार असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी किती येतो? दोन किंवा आठ, हे आपल्याला माहिती आहे. म्हणून काय करा, पहिली स्टेप लक्षात ठेवा, तर खूप महत्वाचं आहे. पहिली स्टेप काय करायचंय, याला दोन भाग पाडा. एकक स्थानी जर चार येत असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी किती येतं? दोन किंवा आठ. इथं दोन लिहा, इथं आठ लिहा, दोन्हीपैकी एक कोणताही येऊ शकतो. आता पुढची स्टेप, पहिली स्टेप लक्षात आली आपल्याला. काय करायचंय, त्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? चार आहे. मग चार असेल तर वर्ग वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येऊ शकतो? दोन किंवा इथं दोन लिहिलं, इथं आठ लिहिलं, दोन भाग केले याचे संजीवनी. इथं काय केलं आपण, दोन भाग केले, दोन इन दोन आणि आठ लिहिलं. आता दुसरी स्टेप, आता काय दुसरी स्टेप काय करायचं हो? पहा, वर्गमूळ काढताना हे पहिले दोन अंक सोडून द्यायचे. काय करायचे, इथं लिहितो मी, यातले पहिले एकक आणि दशकचे हे दोन अंक सोडून दिले. कितीही मोठी अंकी संख्या असू द्या, दोन अंकी असेल, तीन अंकी असेल, चार अंकी, पाच अंकी, कितीही मोठे अंक जरी असले तर वर्गमूळ काढताना हे पहिले दोन अंक सोडून दिले, चौऱ्याऐंशी सोडून दिलं. आता राहिलं काय हो? साठ राहिलं. आता काय राहिलं हे साठ. आता साठ पेक्षा साठ ही पूर्ण वर्ग संख्या आहे का? कोणत्याही वर्ग संख्येचा वर्ग साठ नाही, म्हणजे पूर्ण वर्ग संख्या नाही. मग साठ पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? साठ पेक्षा लहान, साठच्या जवळ सांगा, पन्नास आहे का? नाही. एकोणपन्नास आहे का? येस, एकोणपन्नास ही काय आहे? पूर्ण वर्ग संख्या, साठच्या साठ पेक्षा लहान किंवा साठच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या. मग या एकोणपन्नासचा वर्गमूळ किती हो? कोणत्या संख्येचा वर्ग एकोणपन्नास आहे? व्हेरी गुड, इथं लिहा सात. काय आहे? सात. म्हणजे एकोणपन्नास. आता हा सात मी उचलला आणि इथे एक लिहिला सात आणि इथे एक लिहिला. काय केलं लक्षात आलं?
अगोदर चार हा एक अंक एकक स्थानी आहे. चार हा अंक एकक स्थानी असेल तर वर्गमूळाच्या एकक स्थानी दोन किंवा आठ येतो. त्यानंतर काय केलं, हे दोन अंक सोडले, उरलेले साठ. मग साठचा साठच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या एकोणपन्नास, म्हणजे सातचा वर्ग एकोणपन्नास आहे, म्हणून सात घेतलं, इथे एक सात लिहिलं, इथे सात लिहिलं. मग आता झालं का हो? बहात्तरचा वर्गमूळ सहा सहा हजार चौऱ्याऐंशी आहे का अठ्याहत्तरचा वर्गमूळ सहा हजार चौऱ्याऐंशी आहे? सांगता येत नाही, दोन्हीपैकी एक आहे. या या संख्येचं उत्तर काय आहे? दोन्हीपैकी एक आहे, बहात्तर आणि अठ्याहत्तर. पर्यायामध्ये आपल्याला बहात्तर दिलेलं आहे आणि अठ्याहत्तर दिलेलं आहे. मग कोणतं उत्तर असेल? आणखीन एक छोटीशी स्टेप पुढे आहे, लक्षात ठेवा. आता पुढे काय करायचे, तिसरी स्टेप खूप महत्वाची आहे. काय करणार, सातच्या पुढचा अंक कोणता? आठ. सातच्या नंतर लगेच येणारा, या दोघांचा गुणाकार करा, छप्पन्न. आलेली संख्या कोणती? छप्पन. आलेली संख्या कोणती? आणि इथली आपली संख्या कोणती? मग काय करायचंय, साठ या संख्येच्या आपली संख्या जी आहे ही आलेली संख्येपेक्षा मोठी आहे का छोटी आहे? आपली संख्या या संख्येपेक्षा मोठी आहे का छोटी आहे? आपली संख्या मोठी आहे, साठ ही संख्या मोठी आहे, म्हणून या दोघांपैकी मोठी संख्या कोणती आहे? अठ्याहत्तर आहे. म्हणून लक्षात ठेवा, हे आपलं उत्तर आहे अठ्याहत्तर. सोपी पद्धत आहे का? जर साठ आपली संख्या जर याच्यापेक्षा लहान असती तर आपण काय केलं असतं, लहान संख्या आपल्या लहान संख्येला धरलं असतं. अगदी सोपी पद्धत, आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर. किती वेळात काढलं? आणखीन एक उदाहरण पाहूया आपण. एक उदाहरण पाहिलं, आता आपण दुसरं एक उदाहरण घेऊया. तीन अंकी संख्या, आपण चार अंकी संख्येचं घेतलं होतं, आता तीन अंकी संख्येचं घेऊया. तीन अंकी संख्या कोणती? तीनशे एकसष्ट. तीनशे एकसष्ट या संख्येचा वर्गमूळ किती? आता काही जणांना पाठ असेल तरी सुद्धा या आपल्या ट्रिकने काढून दाखवतो. त्यानंतर आपण एक पाच अंकी संख्येचा एक घेऊया आणि बाकीचे उदाहरणं तुम्हाला सोडवायचे आहेत. इथं व्हिडिओ पॉज करायचे, थांबवायचंय, उदाहरण सोडवायचंय आणि मला कमेंटमध्ये त्याचं उत्तर सांगायचंय. पहा आता तीनशे एकसष्ट ट्रिक काय आहे? तीनशे एकसष्ट ही पूर्ण वर्ग संख्या आहे की नाही? आहे, म्हणजे कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे. एकक स्थानी एक आहे. जर एकक स्थानी एक, चार, सहा, नऊ असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असते. आता एकक स्थानी एक आहे म्हणजेच काय हो, आता काय करणार आपण, या एक चे दोन टप्पे दोन भाग, व पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर एक असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी किती असू शकतं? एक किंवा नऊ. किती? आता दुसरी दुसरी स्टेप काय आहे, काय आहे आपली? तीनशे एकसष्टच्या पहिले दोन अंक सोडून द्या, पहिले दोन अंक सोडून दिले, काय राहिलं हो? तीन. काय राहिलं? तीन. ही पूर्ण वर्ग संख्या आहे का? नाही. कोणत्या संख्येचा वर्ग आहे का तीन? नाही. मग तीनच्या जवळची वर्ग संख्या कोणती सांगा?
तीनच्या अगोदरची दोन कोणाचा वर्ग आहे का? नाही. दोन सुद्धा वर्ग पूर्ण वर्ग संख्या नाही. मग त्याच्या अगोदरची एक, एक ही पूर्ण वर्ग संख्या आहे म्हणजे एक. या एकचा वर्गमूळ किती हो? म्हणजे कोणत्या संख्येचा वर्ग एक आहे? एक. म्हणून काय आलं? हे एक आलं. मी काय केलं? हे एक इथेही लिहिलं, इथेही लिहिलं. आता अकरा किंवा एकोणीस, तीनशे एकसष्टचा वर्गमूळ अकरा आहे का एकोणीस आहे? ट्रिक नाही बघू आपण. पुढे आणखीन एक स्टेप राहिली आपली. काय करणार आपण? एकच्या पुढचा अंक सांगा, दोन.
दोन.
एक आणि दोनचा गुणाकार बे एक बे, एक आणि दोनचा गुणाकार. आपली संख्या कोणती आहे आणि ही संख्या कोणती आहे? दोन. मग आपली संख्या मोठी आहे का ही संख्या मोठी आहे? मग इथला इथला वर्ग कोणता? मग कोणती संख्या असली वर्गमूळ? एकोणीस. म्हणजे तीनशे एकसष्ट चा वर्गमूळ किती आहे? एकोणवीस. पर्याय क्रमांक दोन. अगदी सोपी पद्धत, सहज सहज आपण केलेला आहे. आता आणखीन एक पाच अंकी संख्यांचं उदाहरण घेऊया. पहा आपण किती उदाहरणं घेतली? तीन अंकी घेतलं, चार अंकी घेतलं, आता इथलं पाच अंकी कोणतंही घेऊ शकता. आपण एक पाच अंकी संख्येचं एक उदाहरण घेऊया आणि बाकीचे इतर उदाहरणं हे तुम्हाला सोडवायचे आहेत आणि या कमेंटमध्ये त्याचं उत्तर टाकायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता बारा हजार पाचशे चौवेचाळीस या संख्येचा वर्गमूळ किती? काय करायचं सांगा. पहिली स्टेप काय आहे? पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? बारा हजार पाचशे चौवेचाळीस. या संख्येचा एकक स्थानी कोणता अंक आहे? चार. चार हा जर एक अंक एकक स्थानी जर अंक असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येऊ शकतो? दोन, किंवा इथं लिहिणार आहे मी दोन, इथं लिहिणार आहे मी आठ. समजलं की नाही? आता दुसरी स्टेप काय आहे? बारा हजार पाचशे चौवेचाळीस यामध्ये दोन अंक सोडून टाकायचे, उरले किती? एकशे पंचवीस. उरले किती?
एकशे पंचवीस.
आता एकशे पंचवीस ही पूर्ण वर्ग संख्या आहे का? नाही. एकशे पंचवीस ही पूर्ण वर्ग संख्या नाही. तर एकशे पंचवीसच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या कोणती? एकशे एकवीस. एकशे एकवीस म्हणून वर्गमूळ एकशे एकवीस म्हणजे एकशे एकवीस कोणाचा वर्ग आहे हो?
अकरा.
अकराचा. कोणाचा वर्ग आहे?
अकरा.
आता काय करतो आपण? हे अकरा उचलले, इथेही अकरा लिहिले, इथेही अकरा लिहिले, म्हणजे एकशे बारा या वर्ग संख्येचा बारा हजार पाचशे चौवेचाळीसचा वर्गमूळ एकशे बारा असू शकतो किंवा एकशे अठरा असू शकतो. परंतु उत्तर आलं का आपलं हे? नाही. काही परीक्षेमध्ये आता जसं इथं एकशे बारा पण पर्यायामध्ये आहे आणि एकशे अठरा पण आहे, मग कोणतं उत्तर असणार? आपल्याला आणखीन एक पुढची स्टेज स्टेप करायचंय. काय करायचंय? गुणिले बारा. काय करायचं? पुढचा अंक. आता अकरा आणि बाराचा गुणाकार करा.
करा गुणाकार. बारा एक बारा, बाराला दोन, हातचाला एक, बारा एक बारा आणि एक तेरा, एकशे बत्तीस. किती आलो? आता मला सांगा आपली संख्या किती आहे
एकशे
आणि इथली संख्या कोणती, आलेली संख्या कोणती आहे? मग आपली संख्या छोटी आहे का मोठी आहे? छोटी आहे. एकशे पंचवीस छोटी आहे, एकशे बत्तीस मोठी आहे. म्हणून एकशे पंचवीस ही आपली संख्या छोटी आहे. म्हणून इथली छोटी संख्या कोणती आहे हो? एकशे बारा का एकशे अठरा? एकशे बारा. म्हणून या संख्येचा वर्गमूळ आहे एकशे, आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर. पहा, लक्षात आली ट्रिक तुमच्या? सोपी आहे का अवघड आहे? सोपी असेल तर तुम्ही आता या हे जे बाकीचे उदाहरण आहेत तीन हजार एकशे छत्तीस, त्यानंतर नऊ हजार दोनशे सोळा, सतरा हजार चारशे चोवीस, सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी या संख्येचे वर्ग हे तुमच्यासाठी होमवर्क आहे. काय आहे? या ट्रिक प्रमाणे यांचे वर्गमूळ काढा आणि आपल्या या कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच वर्ग काढण्याची ट्रिक सुद्धा वेगवेगळ्या ट्रिक आपण घेतलेल्या आहेत. कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा, घन कसं काढायचा, त्यानंतर समसंख्यांची बेरीज, सम विषम संख्यांची बेरीज, याची सर्व ट्रिक, त्याची एक प्लेलिस्ट मी या व्हिडिओच्या शेवटी देतो, ती सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता ही ट्रिक हे शिकवणं माझं शिकवणं आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि इथून तुमच्या मित्रांना शेअर करा. आपण आता थांबूया. Good bye.